वडाळा महादेव येथे उपचाराअभावी बिबट्याचा मृत्यू, ग्रामस्थांनी केली वन विभाग अधिकारी यांच्या निलंबनाची मागणी. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील वाघवस्ती गट नंबर बारा अ परिसरामध्ये बिबट्या उपचाराअभावी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वाघवस्ती येथील गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सदरचा बिबट्या हा मृत्यूची झुंज देत होता. शेतकरी वाघ यांना आढळून आलं. त्यानंतर वाघ यांनी घटनेची माहिती वडाळा महादेव येथील ग्रामपंचायत पदाधिकारी यांना कळवली. यावरून ग्रामस्थांनी घटनास्थळी भेट देत सदरची माहिती वन विभाग वनाधिकारी यांना दिली. यावरून वनाधिकारी प्रतिभाताई पाटील, श्री सानपसाहेब यांनी आता येतो, थोड्या वेळाने येतो असे सांगत दोन दिवस ग्रामस्थांना फोनवरून उडवाउडवीची माहिती देत राहिले. यावेळी सदरचा बिबट्या हा मृत्यूशी झुंज देत दिनांक पाच रोजी सकाळी साडेदहा ते अकरा वाजायच्या दरम्यान मृत पावला. शासकीय कायद्यामुळे ग्रामस्थांनी बिबट्यापासून दूर राहण्याचे धोरण अवलंबिले. तसेच बिबट्याच्या हालचालीवर परिसरातील नागरिकांनी लक्ष ठेवले, परंतु उपचाराअभावी बिबट्याचा मृत्यू झाल्याचं परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात आली. याबाबत संतप्त ग्रामस्थांनी वन विभाग वन अधिकारी यांचे तात्काळ निलंबन करावं अशी मागणी यावेळी केली. यापूर्वीही वडाळा महादेव येथे बिबट्याने अनेक व्यक्तींवर तसेच जनावरांवर हल्ला केला आहे. यापूर्वी येथील गावांमध्ये झाडावर बसलेला बिबट्या काढण्यासाठी पोलीस प्रशासन तसेच पत्रकार राजेंद्र देसाई यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून बिबट्यास खाली उतरवलं होतं. परिसरात मोठ्या संख्येनं बिबटे नर मादी पिल्ले असून वन विभाग अधिकारी फोन करूनही यायला टाळाटाळ करतात, तसेच मोबाईल नंबर बदलतात. त्यामुळे नागरिकांची मोठी कुचंबणा होत असल्याचं दिसत आहे. या संदर्भात वडाळा महादेव येथील माजी सरपंच सचिन पवार, दादा झिंज, भरत पवार, आप्पासाहेब वाघ, सतीश लगे, रवी लगे, संजय कासार यांनी उपचाराअभावी मृत्यू झालेल्या बिबट्याच्या निषेधार्थ दोषी अधिकारी यांच्यावर प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार मच्छिंद्र शेलार, कामगार तलाठी राजेश घोरपडे यांनी नागरिकांना शांतता व सतर्कतेचे आवाहन केलं. सदरचा मृत बिबट्याचा पंचनामा करून नागरिकांनी वन वन अधिकारी यांच्या स्वाधीन केलं. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी राजेंद्र देसाईंसह मुनीर सय्यद.